नमस्कार. बऱ्याचदा आपल्या घरातून एखादी व्यक्ती रागाने निघून जाते आणि ती व्यक्ती परत यावी म्हणून मी तुम्हाला उपाय सांगते. शास्त्रकार हे म्हणतात, याला तुम्ही श्रद्धा समजा किंवा अंधश्रद्धा, हा ज्याचा त्याचा भाग आहे. ज्याचं कोणी घरातून निघून गेलं आहे किंवा हरवलं आहे त्याला मात्र या गोष्टीचे दुःख असते. जी व्यक्ती हरवली आहे किंवा घर सोडून निघून गेली आहे तिचा कपडा हा ओला पाण्यामध्ये सातत्याने बुडवून ठेवायचा आणि तशाच्या तशा पद्धतीने वाळत घाला आणि वाळायला लागला की पुन्हा ओला करून टाकायचा. अशा पद्धतीने तुम्ही करून ठेवू शकता. असे केल्यामुळे जी व्यक्ती निघून गेली आहे त्या व्यक्तीला घरी येण्याची ओढ लागते असे म्हणतात. आणि जो व्यक्ती निघून गेला आहे त्या व्यक्तीच्या नावे सकाळ, दुपार, संध्याकाळ उंबऱ्यावरती उभे राहून त्याच्या नावाने खायचे मीठ बाहेर टाकायचे, चिमूटभर टाकायचे आणि प्रार्थना करायची की तो गेला आहे तो परत येऊ दे. अशा प्रकारच्या उपायांनी ज्यांच्या माणसे निघून गेलेले आहे त्यांनी अनुभव घेतलेला आहे. तुम्हाला उपाय माहीत असल्यास तुम्ही उपाय शेअर करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.